ते आहे सगळ्यांना कसं आता मी मोबाईलवर एक गाणं लावलेलं आणि ते गाणं लावल्यावर आठवलं मित्रांनो, कसं आमच्या जुन्या गोष्टी आठवल्या, जुन्या कहाणी आठवली.
आठवलं.
तर बकी आणि मी लग्नाच्या आधी पिक्चरला जायचो.
जात असेल काय बी बाता मारू नका, एकदा पण नाही नेलं पिक्चरला.
कसं आमचं लपडं होतं आणि आमचं प्रेम होतं आणि आम्ही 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 फिरायला जायचो मित्रांनो खरं.
भाऊ वाटत काय तुझं? तिकडे ती बाय कशी बघते बघा.
हाय हाय. आणि काही लोक गाडी आणल्या ती कुठे गेली रेशमाबाई? हा, काही लोक गाडी आणल्या तिला हे झालंय मित्रांनो. काय झालंय माहिती का? कुठे गेले रेशमाबाईंनी? हा तो तिथं बाहेर तिथनं शिव्या देते. ठीक आहे, दे द्या. आम्हा दोघांचं चालतं. एक दिवशी रेशमाबाईंनी पण कॅमेरा आणि आम्ही कुठे होतो पिक्चर पिक्चरचं चाललेलो.
हा सांगा कुठल्या पिक्चरला नेलं तुम्ही लवकर?
हा, तर लग्नाच्या आधी आम्ही पिक्चरला जायचो.
हा कुठल्या पिक्चर?
पण पिक्चरला गेल्यानंतर विषय काय व्हायचा, आम्ही जेव्हा पण जाईन तेव्हा ह्याचा पिक्चर लागलेला असायचा.
हा
त्या एकच हिरो तेरे ना लव हो गया, कोणता हिरो ते?
गप बसा. रितेश देशमुख.
हा रितेश देशमुख. आणि तो हिरो अगं लग्न लग्नाच्या आधी पण जात होतो, लग्नाच्या आधी पण जात होतो.
लग्न झाल्यावर जात होतो, लग्न झाल्यावर काय बी खोटं नाही. सर्वांना चहा ही करायचंय, खोटं बोलायचं
हा काय व्हायचं, ही जी शाहू हायस्कूलला शाळेला होती बारामतीला मित्रांनो.
हो होते.
काय खोटं सांग, तिच्या मैत्रिणी, मग तुझ्या मैत्रिणीला मी हे करेन, त्या व्हिडिओ बघत असल्या तर त्या पण सांगतात. ही जी एक फ्रेंड होती, तिचं नाव नाही सांगत मी. तर विषय काय विषय काय व्हायचा माहिती का?
गप बसता का हो तुम्ही?
विषय काय व्हायचा मित्रांनो, एक गाडी जाऊन द्या पाठीमागून बाबा ऐकत होतो म्हणून मी थांबलो. विषय काय व्हायचा, आम्ही पिक्चरला जायचो.
खाली कोरडं यायचं इकडं. हो
<clears throat> डोळ्यात गेलो. तर लग्नाच्या आधी आम्ही पिक्चरला जायचो. तर आम्हाला सतत जावं जाईन ना तेव्हा तेच हिरोचा पिक्चर लागलेला असायचा. आणि विषय काय व्हायचा, हिथून तिथून म्हणजे शाहू हायस्कूलला बारामतीला शाळेला होती. पण विषय काय व्हायचा, शाहू हायस्कूलला असताना तिची रोज सकाळची शाळा होती. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शुक्रवार शुक्रवारपर्यंत सकाळची शाळा होती.
शुक्रवार
आणि शनिवार आणि शनिवारचं फक्त दिवसभराची शाळा असायची.
सगळी हिस्ट्री माहिती तुम्हाला. तिथं टपून असायचं सारखा.
हा मग मी काय करायचो, प्रत्येक शनिवारी म्हणजे आम्हाला कसं असं फ्रीडम भेटायचं ना, शनिवारचं दिवसभरची शाळा नऊ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत.
हो
आम्ही नऊ वाजता
ते सगळं सांगायचंय, गप बसा सिरियल मध्ये.
सिरियलमध्ये सांगायचं, मग आम्ही नऊ वाजता फिरायला जायचो. हां, आणि काय झालं, माझा बड्डे होता. माझ्या बड्डे दिवशी आम्ही दोघंजण फिरायला गेलो आणि फिरायला गेलो आणि त्याच दिवशी आमचं लग्न झालं मित्रांनो. विषय नाही, त्याच्यानंतर दहा त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसातच आमचं लग्न झालं.
हो झालं काय पण खोटं कसं बोलता तुम्ही?
म्हणजे लय दिवस नव्हती आमची प्रेम कहाणी चालली. आमची प्रेम कहाणी थोडीच होती, मोजकीच होती. म्हणजे <clears throat> काय तुम्हाला सांगू, खरं खरं सांगायचं तर कसं सगळी कॅरेक्टर घ्यायला लागतात ना आपल्या वेब सिरीजमध्ये. पण रवी काय दादा काय सगळं घेत नाही आमचं. म्हणजे
हे चला चहा धरा.
पण म्हणलं असं सांगावं एक ते गाणं लागलं ना तेरे ना, म्हणजे त्या ह्याचं रितेश देशमुखचं कसं आम्ही जाऊ पिक्चर बघायला जाईन प्रत्येक शनिवारी, तेव्हा त्याचाच पिक्चर लागलेला असायचा, म्हणजे प्रत्येक नाही.
हा. प्रत्येक शनिवारी नेला हो. हो ग बसा. प्रत्येक शनिवारी
त्याच्या खाली पाय खाया.
आणि
लग्नाच्या आधी एकदा बी गेलो ना, लग्न झाल्यावर गेलतो. नाटक करू नका आणि खोटं तर अजिबात बोलू नका.
तर मित्रांनो तर असं मित्रांनो राग येतो कसं तिचं कॅरेक्टर कसं आहे मित्रांनो, तिचं कॅरेक्टर खराब होतंय ना.
राग यायची काही राग यायची काय गरज आहे?
कसं आहे मित्रांनो, तिचं कॅरेक्टर खराब होतंय ना. कसं पुन्हा तुम्ही म्हणता लग्नाच्या आधी बके ही गुण उडालं का तो होती तशी.
शटाप बर का, काय पण नका हे करू.
<laughs> तर तर
एखादा घेतं म्हणा, खोटं सांगू नका, खरं सांग. लग्न झाल्यावर जात होतो आपण,
लग्न झालं जात होतं आणि लग्नाच्या आधी कुठे जात होतं खरं सांग.
कुठं नव्हतं जात, कुठं नव्हतं जात.
हा घे बरं काय कुठे खाली चिमटे घेऊ नका.
काय करू? जा तुम्ही कामाचं बघा. चहा धरा. हा
कुरडया.
तो रोज सकाळ सकाळ आमच्या गमती जमती सांगायला जाईन लग्नाच्या आधीच्या, आणि दुसरी तर सांगायची बक्की काय करायची काय चोरायची माहिती का नाही, दुकानातनं काय आणायची माहिती का आम्ही फिरायला जाताना ती उंद्याच्या उंद्याच्या पार्कमध्ये तर असून द्या.
अरे काय ऐकू नका यांचं, काय खरं नाही.
हे हे सगळं ऐका, सगळं खरं खरं आहे, तुम्हाला अजिबात तुम्हाला अजिबात मी खोटं सांगणार नाही.
हा हाय धरा ही चहा धरा. अनुष्का चहा धरा.
पप्पा कराय आधीच्या फोटो मध्ये जाऊ बघल तेव्हा त्या देवळातच असतात. हो आवड.
अगं अगं तुझ्या मम्मीला देवळात नेऊन नेऊन टाकली घरी, नाही तर कुठं कुठली घरी यायला कसं तिला सगळं देव धावलं लग्नाच्या आधी.
हो का?
हा हो का हो का थांबा थांबा तुम्हाला पुरावा जातो का लग्नाच्या आधीचा फोटो नाही, लग्न लग्न झालेला फोटो. पण ह्याच्या आधी आम्ही तिथं गेलतो ना, त्याच्यामुळे ठरलेलं आमचं लग्न झालं पण आम्ही तिथं येणार. तर ह्या गोष्टी म्हणलं कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा आणि काढा. आणि आज वेल्डिंग लागलेली.
अनुष्का
तर बाय सगळ्यांना.
दूध.